महाराष्ट्रातील ८,१८७ शाळा एकाच शिक्षकांवर, खासदार प्रतिभा धानोरकर यांचा शिक्षण मंत्रालयावर हल्लाबोल. महाराष्ट्रामधील शालेय शिक्षणाची विदारक स्थिती आणि विद्यार्थ्यांच्या भविष्याशी होत असलेला खेळ आज लोकसभेत उघड झाला. खासदार प्रतिभा धानोरकर यांनी शिक्षण मंत्रालयाला धारेवर धरत राज्यातील शिक्षणाच्या गंभीर प्रश्नावर तातडीने लेखी उत्तर मागितले. खासदार प्रतिभा धानोरकर यांनी थेट विचारणा केली की, महाराष्ट्रातील तब्बल ८,१८७ शाळा फक्त एका शिक्षकावर चालत आहे का? हे सत्य आहे का? तसेच शाळांमधील रिक्त पदांमुळे शिक्षण गुणवत्तेचा बळी जात असताना शिक्षण मंत्रालयाकडे या रिक्त जागा भरण्यासाठी कोणती ठोस कालमर्यादा आहे? त्यांनी राष्ट्रीय शिक्षण धोरणाचे विद्यार्थी शिक्षण गुणोत्तर पायदळी तुडवणाऱ्या शाळांवर सरकार कोणती कठोर कारवाई करणार, असा जाब विचारला. विशेषतः राज्यातील आदिवासी व दुर्गम भागामध्ये एका शिक्षकावर चालणाऱ्या शाळांमुळे विद्यार्थ्यांचे कसे नुकसान होत आहे, यावर सरकारने कोणते जिल्हावार सर्वेक्षण केले आहे, याचे तपशील देण्याची मागणी त्यांनी केली. या गंभीर प्रश्नावर शिक्षण राज्यमंत्री जयंत चौधरी यांनी समाधानकारक उत्तर देणे टाळले. मंत्रालयाने शिक्षण हा समवर्ती सूचीतील विषय आहे असे सांगत शाळांचे नियमन आणि शिक्षकांच्या सेवा शर्ती राज्य सरकारच्या अखत्यारीत असल्याचे स्पष्ट केले.